सातबारे आदिवासींना तात्काळ सातबारे. अरे ढवळे साहेब, तुम आगे बढ़ो.
तात्काळ पेसा क्षेत्रातली भरती तात्काळ.
झालीच एकलव्य संघटनेचा,
बोलत राहणार तीन चार.
एकलव्य संघटनेचा, एकलव्य संघटनेचा. वन जमिनींचा तात्काळ सातबारा, वन जमिनींसाठी तात्काळ सातबारा. ढवळे साहेब, तुम आगे बढ़ो. आदिवासी विभागाचा पैसा लाडकी बहिणीसाठी वळवण्याच्या शासनाचा एकलव्य संघटनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
गेल्या तीन चार दिवसांपासून आपल्या वृत्तवाहिनींमध्ये वारंवार एक बातमी प्रसिद्ध होत आहे की लाडक्या बहिणी योजनेसंदर्भात आदिवासी विभागाचा निधी हा आदिवासी हा वर्ग केला केलेला आहे. या संदर्भामध्ये आम्ही शासनाला सूचित करू इच्छितो की आदिवासींचा यापूर्वी अनेक वेळेस अवहेलना या सरकारकडून झालेली आहे. म्हणून जर आदिवासींचा निधी या योजनेकडे जर वळत असेल तर संपूर्ण आदिवासी समाज हा येणाऱ्या काळामध्ये सरकारच्या विरोधात जाऊन विविध प्रकारचे आंदोलन करतील आणि आपला रोष व्यक्त करण्यासाठी मतदान रूपी जो अधिकार आहे त्या अधिकारातनं देखील या सरकार विरोधात आपला रोष व्यक्त करतील. या संदर्भातलं निवेदन आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना देण्यासाठी आलेलो आहोत आणि खास करून सरकारला सूचित करण्यात आलेलो आहोत की आदिवासींवरती आपण जे काही कटकारस्थान करीत आहात, एकीकडे आदिवासींना लाभ द्यायचा म्हणून कोट्यावधीचा निधी मंजूर करायचा आणि इतरत्र तो निधी वर्ग करायचा, हे जे काही षडयंत्र या शासनाने चालू केलेलं आहे ते तात्काळ या शासनाने थांबवावं अशी सूचना या माध्यमातून आपल्या माध्यमातून आम्ही प्रशासनास देत आहोत.